हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जां भी देंगे, ऐ वतन तेरे।
बालसंगोपन केंद्र घोडेगाव या ठिकाणी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने आलेल्या सर्व पाहुण्यांचे महात्मा महात्मा फुले बालसंगोपन केंद्रातील मुलांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
Mix by D J Rishi.
बालसंगोपन केंद्र या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून चालू आहे. महात्मा फुले बालसंगोपन केंद्रांतर्गत भटके मुक्त असतील, गरीब असतील, निराधार असतील, अनाथ असतील, एक पाल्य असतील, ज्या मुलांना आईवडील नाही, ज्या मुलांना आई आई वडील नाही, शिकवण्याची परिस्थिती नाही, गरीब कुटुंबातील मुलं आहेत, जे खरे गरजूवंत आहेत, अशा मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी पाच वर्षापासून बालसंगोपन केंद्र चालू आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या पाठबळात पाठबळातून घोडेगाव घोडेगाव परिसरमधील नेवासा, अहिल्यानगर, अहमदनगर, त्याचबरोबर महाराष्ट्रातून तमाम देणगीदार मायबाप जनता या अनाथ लेकरांच्या सेवेसाठी सतत सहकार्य करत असतात. जुन्या इमारतीच्या जुन्या इमारतीमध्ये बालसंगोपन केंद्रातील मुलांना जागा अपुरीशी असल्यामुळं आपल्या सर्वांच्या पाठबळातून, सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी नवीन इमारतीचं आपण भूमिपूजन केलेलं आहे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये.
Mix by D J Rishi.
मी प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगत सांगत असतो सांगत होतो की आम्ही नवीन इमारतीचं काम चालू करणार आहे, नवीन इमारतीचं काम चालू करणार आहे. पण नक्की आता ते घडून आले आणि आज बालसंगोपन केंद्राच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजनाचं काम भूमिपूजन आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सह सहकार्यातून सर्वांच्या उपस्थित या ठिकाणी केलेलं आहे आणि थोड्याच दिवसामध्ये बांधकामाला पण सुरुवात होणार आहे.
Mix by D J Rishi.
नाथ आपण सर्व आहोत.
आपण जर नातांची भूमिका जर घेतली तर देशात अनाथ हा विषय राहणार नाही. अनाथांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. याच्यात आपला सर्वांचा खारीचा वाटा आहे, सर्वांचा सहकार्य आहे, त्याच्यामुळे कामाला खरी एक काडी असते लगेच मोडते, त्याला दहा काड्या जुळल्या तर त्याची मुळे तयार होते. आपल्या सर्वांच्या पाठबळातून, सर्वांच्या सहकार्यातून या ठिकाणी अनाथ निराधार लेकरांची सेवा करण्यासाठी एक मुळी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे कामाला खरी शोभा आहे. आपलं सर्वांचं पाठबळ, सर्वांचं सहकार्य या स-, या कामासाठी राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून एक अनाथासाठी एक घर तयार होत आहे, एक निवारा तयार होत आहे. तर आपण एकत्र येणं खूप गरजेचं आहे. हे अनाथांच्या सहकार्यासाठी, अनाथांच्या निराधारांच्या सेवेसाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी मुलांसाठी आपण सर्वांनी काम करायचं आहे. मी एकट्याने काम चालू केलं, मी एकटं काय करू शकत नाही. आपलं सर्वांचं पाठबळ आहे, सर्वांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे कामाला शोभा आहे.
भारत माता की वंदे वंदे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजा अधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुल्यांचा.
महात्मा फुले बालसंगोपन केंद्र व संस्थेचे अध्यक्ष चौगुले सर यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप सुंदर कार्यक्रम आहे आणि ज्यांनी आज या ठिकाणी अतिशय धाडसानं महात्मा फुले बाल संगोपन केंद्राची स्थापना करून एक अतिशय आदर्श असा समाजापुढे ठेवलेला आहे आणि त्यांच्या या धाडसाचं खरं कौतुक केलं पाहिजे. आणि तेवढंच नव्हे तर आज या ठिकाणी त्यांनी नवीन इमारतीचं भूमिपूजनसुद्धा केलेलं आहे. खरं म्हणजे काशीनाथ चौगुले सरांच्याबद्दल दोन शब्द बोललेच पाहिजे, परंतु परिस्थितीपुढं रडत बसण्यापेक्षा संघर्षाची तयारी ठेवून लढा दिला आणि समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे तर ही वंचित समाजातली जी मुलं आहेत या मुलांना प्रवाहात आणून त्यांना शिक्षणाची खरं म्हणजे दारं खुली केली पाहिजेत. आणि हे करत असताना परिस्थितीवर मात करत अतिशय सुंदर असं या ठिकाणी बाल संगोपन केंद्र स्थापन केलं आणि एवढ्यावर न थांबता एका प्रचंड मोठ्या अशी इमारतीचं या ठिकाणी भूमिपूजन झालेले आहे. खरं म्हणजे अशी माणसं ही दुर्लभ असतात समाजामध्ये, ही माणसं जन्माला यावी लागतात आणि त्यामध्ये निश्चितपणे मी कौतुक करेल आपले चौगुले साहेबांचं की आपण कुठंतरी काहीतरी ध्येयानं प्रेरित होऊन समाजासाठी काहीतरी आदर्श निर्माण केला पाहिजे आणि तो या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि म्हणून या त्यांच्या प्रयत्नाला खरं म्हणजे दाद दिली पाहिजे. आज आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला आहे आणि म्हणून जाता जाता एक छोटासा का होईना एक काहीतरी हातभार आपला लागावा या म्हणून एक्कावनशे रुपये देणगी या निमित्तानं मी या इमारतीसाठी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पाणी ना हो नदियाँ किस काम की, पानी न हो तो नदियाँ किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की. अगर हम वतन के काम न आए तो जिंदगी किस काम की, जिंदगी किस काम की.
Six January. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival of our country.
सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे। जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन। वो जवानी जो खूं को जलाती नहीं, वो वतन के लिए रंग लाती नहीं। दाग लेकर गुलामी का क्यों हम जिए, क्यों हम जिए, सोच कर रातों को नींद आती नहीं। सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे। जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन। हमने तय कर लिया, हमने ले ली कसम, खून से अपने सींचेंगे अपना चमन। हमने तय कर लिया, हमने ले ली कसम, खून से अपने सींचेंगे हम ये चमन। जान लेकर हथेली पे हम चल दिए, हम चल दिए, बांध कर सर पे निकले हैं हम ये कफन। सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे। जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता देश है दुनिया का गहना. मेरा जूता है जापानी, पतलून हिंदुस्तानी, टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
टाळ्या वाजवा, टाळ्या. टाळ्या कमी पडू देऊ नका, कारण आपली मुलं आहेत.
काशीनाथराव भाऊ चौगुले, मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी मी येऊन गेलो, त्यावेळेस सुरुवातीलाच भूमिपूजन झालं आणि युलेसे रोप लाविले दारी तयाचा विलू गेला गगनावरी. खरंच विलू गगनावर गेलेला आहे. फार आनंद वाटतो, फार आनंद वाटतो. काशीनाथ भाऊच्या अंतःकरणामध्ये जी तळमळ आहे त्या तळमळीच्या अनुषंगाने साठे सर मी असं म्हणेल की पंखामध्ये भरावे बळ, नभात उंच झेप घ्यावी, मानव निसर्ग संवर्धनार्थ गोड प्रेमळ हाक द्यावी, ज्येष्ठांच्या मऊ सुरकुत्यात फुंकर घालावी मायाळू, अरे वृद्धाश्रमातील डोळ्यात भाव निर्मावे आनंदाळू, पालामधल्या वेदनेंना जगण्याचे बळ द्यावे, पालामधल्या वेदनेंना जगण्याचे बळ द्यावे, अरे निराधार गोड सुमनांना एक होणे स्वीकारावे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी महात्मा फुले बाल संगोपन केंद्राला पाच हजार रुपयाचे पुस्तक, त्यामध्ये कथा आहे, कादंबरी आहे, कविता संग्रह आहे, बाल साहित्य आहे, हे पुस्तकं मी भेट देणार आहे.
या ठिकाणी काशीनाथ चौगुले आणि माझा दोन हजार बारा पासूनचा संबंध आहे. या भटकंती करणाऱ्या समाजाच्या नाथपंथी गोसावी समाज यांचे जे गोरगरीब मुलं आहेत, या गोरगरीब मुलांना दिशा देण्याचं काम काशीनाथ तुम्ही करा. कुठलंही काम करायचं म्हणलं तर जिद्द मनापासून, मान अपमान अनेक सहन केले त्यांनी, ते मी बघितले. प्रत्येकाच्या दरवाजामध्ये जात असताना कोणी देतं कोणी नाही देत, कोणी काय बोलतं, कोण टीका टिप्पणी करतं, या सगळ्या गोष्टीचा मान अपमान सहन करून काशीनाथने आज हे वटवृक्ष उभं केलेलं आहे. परंतु मला या गोष्टीचा आनंद वाटतो, त्यांनी त्या संस्थेमध्ये जाऊन ती संस्था खोलल्यानंतर पायाला भिंगरी बांधली, डोक्यावर बर्फ, जे आपण लोक म्हणतात ना डोक्यावर बर्फ तोंडात साखर आणि पायात भिंगरी, ती अक्षरशः काशीनाथ चौगुलेंनी डोक्यावर बर्फ ठेवला, मान अपमान सहन केला तोंडात मात्र साखर ठेवली आणि पायात मात्र भिंगरी. भिंगरी सारखं फिरून फिरून आज ही संस्था या ठिकाणी निर्माण केली. अनेकाचे दरवाजे झिजवले. मला या माझ्या गोरगरीब, माझ्या नाथपंथी गोरगरीब समाजाच्या मुलांना, मग इथं वीट भट्टीवाला असेल, ऊस तोड कामगारांचे मुलं असतील, भटके विमुक्त मुलं असतील, या मुलांना घडवण्याचं, माझ्या समाजातील मुलांना, या गोरगरीब निराधार मुलांना मी काहीतरी देईल. मला जे दोन रुपये दिलेले आहेत त्या दोन रुपयाचा विल्हेवाट त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे माझ्या बांधवांना या ठिकाणी त्यांनी केली. दोन दोन रुपयाचा त्यांनी ती हिशोब ठेवला आणि जे जे काम केलं ते प्रसिद्ध करत गेला आणि देणगीदारांना देखील त्याचा विश्वास वाटला आणि त्या विश्वासास तो सार्थ ठरलेला आहे. आणि आज मी खऱ्या अर्थाने हे संस्था बघत असताना, हे लेकरं बघत असताना आनंद होतो की आमच्या सारख्याला देखील हिंदी बोलायचं म्हणलं तर लवकर बोलता येत नाही, पण आज ती जोशी नावाची ज्योती काय हिंदी बोलती, खूप मनापासून आनंद होतो. तो इंग्लिश आदेश, अरे इंग्लिश मध्ये मुलं, अंगठा बहादर आहे हो आमचा काशीनाथ, आणि अंगठा बहादर मुलांनी हे इंग्लिश मध्ये हिंदीमध्ये बोलणारे मुलं निर्माण केले, ही सोपी गोष्ट नाही. आणि त्यांनी ते नाव देताना मात्र महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशामध्ये सर्वात प्रथम शाळा निर्माण केली, या महिलांसाठी निर्माण केली, त्याला साथ ही सावित्रीबाई फुलेंनी दिली. आणि आज इथं आमच्या काशीनाथ चौगुलेला त्यांची पत्नी, त्या कुटुंबाचं देखील, त्या पत्नीचं देखील साथ त्यांना लाभला. आणि ते साथ करत असताना त्यांचे जे या संस्थेचे जे कर्मचारी आहेत, हे शिक्षक वृंद आहेत, या मॅडम आहेत, त्यांनी देखील अतिशय त्यांना या गो बाल गोपाळांना सांभाळण्याचं, शिक्षण देण्याचं काम त्यांच्या स्टाफनी केलं.
या व्यवस्थेनं ज्यांना उन्हात उभा केलं त्या भटक्या विमुक्ताला उपेक्षित लेकरांच्यासाठी समतेचा आणि ममतेचं आभाळाची सावली देणारे काशीनाथ चौगुल्यांचे चौगुले सरांचा कौतुकाचा हा सोहळा आहे आणि तोही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आहे. जरा थोडीशी कळ काढा, लक्षात घ्या. पण दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा आणि महाराष्ट्राचंही तख्त राखतो घोडेगावचा ह्या महात्मा फुलेंच्या संस्कार केंद्राची लेकरं मुलं लागतात.
काशीनाथ चौगुले साहेब फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीची महात्मा ज्योतिबा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वाटेने गेले त्या वाटेवरची माती कपाळाला लावून त्याच वाटेचे वाटसरू तुम्हाला तुम्हाला माझा सन्मानाचा जय भीम आहे जाहीर तुम्हाला कौतुक करतो. लक्षात त्या मुली ज्या पद्धतीने बोलल्या, त्या मिलिटरीच्या ड्रेसमध्ये ज्या पद्धतीनं देशभक्तीवर गीत गायलं, त्या सर्व मुलांचं मी मनपूर्वक जाहीर अभिनंदन करतोय. जाहीर जगातल्या या ह्या वाढदिवसाचा अर्थ एपीजे अब्दुल कलामनं सांगितलं ते डॉक्टर एपीजे अब्दुल शून्यातून गरीब आणि प्रतिकूल परिस्थितीतून निर्माण होईल. म्हणून महात्मा फुले संगोपन केंद्रातून उद्याचा राष्ट्रपती मला चौगुले साहेब तुमच्या या संगोपन केंद्रामध्ये मला दिसतंय, लक्षात घ्या. उद्याचा कलेक्टर मला दिसतोय. या देशाचं भवितव्य कशात आहे, कुठं आहे, जर मला प्रश्न केला महाराष्ट्रामध्ये तर मी पहिलं उत्तर देईल की जावा घोडेगावला आणि काशीनाथ चौगुले साहेबांनी महात्मा फुले नावाचं बाल संगोपन केंद्र बनवलेलं आहे. त्या केंद्रामध्ये भारताचं भवितव्य आहे, ते भारताचं भवितव्य दिसलं जातं. केंद्राला मला सांगा, कढीपत्ता निर्माण करायचा आहे का आपल्या मुलांना मीठ बनवायचा, याच्यासाठी संस्कार तुमच्या केंद्राला नाव आहे आणि ह्या केंद्राचं नाव आहे महात्मा फुले संस्कार केंद्र. लक्षात, दारुड्या बापाला तीर्थरूप म्हणायचं ही आजच्या पोरांना बापाची केलेली व्याख्या आहे, लक्षात घ्या. म्हणून संस्काराची गरज आहे. म्हणून या देशाला महात्मा फुले बाल संगोपन केंद्राच्या संस्काराची गरज आहे. ती गरज तुम्ही भागवताय. समाजाची आणि राष्ट्राची गरज भागवण्याचं काम काशीनाथ चौगुले साहेब या माध्यमातून या मातीत तुम्ही करत आहे, लक्षात घ्या. लवकरच या पत्रिकेतील जी तुम्ही जी इमारत आहे त्या इमारत लवकरच या भूमीत तयार झाल्याशिवाय राहणार नाही, हा शुभेच्छा आणि आशावाद व्यक्त करतो. आणि तेव्हा सुद्धा आम्हाला बोलवायला विसरू नका. तेव्हा आम्हाला वाटेल हिथं आम्ही ही बोलतो. सगळ्यांनी नारळ फोडले, मी नाही फोडला. मी त्याच्या त्यांच्या तोंडात साखर टाकून हे उद्घाटन केले, लक्षात घ्या. कार्यक्रम गोड केलेला आहे.